नमस्कार, मी शिवाजीराव आळवेकर बोलतोय. जे देवळासाठी तिने जे आरोप केला आहे आमच्यावर, मधुकर जाधव उर्फ पिशे, तो खोटा आहे सगळ्या. त्याला मीच देऊळ देऊन दहा पंधरा वर्ष झाले. मी सगळ्या लोकांना, महिपतराव बोंद्रे, परीक्षित पन्हाळकर, नगरसेवक सुजय बोद्दार, बाकीचे भानुदास शिंगवले, बऱ्याच लोकांना बोलवून मी ते देऊळ, ते शेंड्यांच्या ताब्यातलं देऊळ काढून त्याला दिलं. मला देऊळ घ्यायचा काय संबंध आहे? माझ्या देवळाविषयी काय आक्षेप नाही, काही नाही. तो जे हे दिले पेपरला, ही चुकीचं दिलेलं आहे, एवढ्यासाठी मी बोलायला लागले.
जोगती समाजचा प्रमुख मी.
हे समाजाचा प्रमुख मी आहे, माझ्यामुळं समाज आहे.
जोगती.
जोगती समाज तृतीय पंथाचा मी सर्वाधिक मोठा माणूस मीच आहे.
नमस्कार, मी सुहासिनी मयुरी आळवेकर, कोल्हापूर जिल्हा तृतीयपंथी संघटना. आज कोल्हापूरमध्ये जो काही वादाचा प्रसंग श्रावण तिसऱ्या सोमवारी जो झालेला आहे, तो वादाचा प्रसंगामध्ये जे खोटे आरोप आमच्या गुरु शिवाजीराव आळवेकर यांच्यावरती केलेला आहे, त्या खोट्या आरोपाला उत्तर देण्यासाठीचं आज आम्ही ही पत्रकार परिषद घेऊन आपल्यासमोर सत्यबाजू मांडत आहोत. तर सत्यबाजू मांडत असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तृतीयपंथी समाजाच्या वतीनं जे देवीचे जग श्रावण तिसऱ्या सोमवारी स्नानासाठी पंचगंगा नदीवरती जात असतात, त्याला खूप मोठी परंपरा आहे अगदी शाहू महाराजांच्या काळापासून. तर ती परंपरा आणि त्याच्यामध्ये धार्मिक विधी काही महत्त्वाचे असतात आणि हे धार्मिक विधी मोडीत काढण्याचं काम ओढ्यावरील श्री रेणुकादेवी मंदिराचे मुख्य पुजारी मदनाई जाधव यांच्याकडून घडलेला प्रकार आहे. आणि तो प्रकार घडलेला असता आम्ही समस्त तृतीयपंथी समाज विचारण्यासाठी गेल्यानंतर त्यांनी वादाचा प्रसंग घडवला आणि त्यांच्या मानाचा जग आणि पालखी त्यांनी रस्त्यात सोडून गेल्यानंतर आम्ही आमची जबाबदारी म्हणून आमच्या ताब्यामध्ये जग आणि पालखी घेऊन संध्याकाळी सन्मानाने त्यांचा जग, त्यांची पालखी त्यांच्या ताब्यात सुपूर्द करत असताना त्यावेळीसुद्धा त्यांनी वादाचे प्रसंग घडवले आणि पूर्वनियोजित गुंड प्रवृत्तीच्या मुलांना त्यांनी बोलवून पोलिसांच्या बळाचा वापर करून आम्हाला तिथून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. वादाचा प्रसंग मिटल्यानंतरसुद्धा दुसऱ्या दिवशी म्हणजे तारीख बारा दिवशी बारा तारखेला मंगळवारी त्यांनी पेपरमध्ये अशी बातमी आली की शिवाजीराव आळवेकर यांनी ओढ्यावर म रेणुका मंदिरावरती कब्जा करण्यासाठी तृतीयपंथी समाज पाठवून भांडणाचा वाद घडवून आणलेला आहे. अशी खोटी बातमी शिवाजीराव आळवेकर यांच्याबद्दल पेपरमध्ये पसरवून भक्तवर्गामध्ये संशय निर्माण करण्यासारखीची बातमी पसरवलेली आहे.
हिरवागार निसर्ग बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, कोल्हापूर. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.